अ, इतिहासाच्या पुस्तकात तर आम्हाला कधी शिकवलं नव्हतं की संभाजी महाराज कोण होते, पण हे जे कोण अकबर फकबर आणि जे कोण इतर आहेत शासक, हे कसे होते, काय होते, हे नेहमी शिकवलं गेलं.
आमचं म्हणणं एवढंच आहे की औरंगजेबाची कबर ही इथल्या हिंदू समाजाला एक मानसिक गुलामगिरीचं प्रतीक म्हणून सगळ्यांना त्रास देत आहे आणि ते एक लक्षण आहे मानसिक गुलामगिरीचं, त्यामुळे ते लवकरात लवकर काढावी.
वहां पर औरंगजेब का जो भी है, मुझे नहीं पता औरंगजेब कौन है भाई, मेरे को तो नहीं फर्क पड़ता है। उसका तोड़ने का, वहां पर शौचालय बनाने का और लेडीज का मतलब मातृशक्ति का शौचालय बना के वहां के थूकने का और मुंहने का, उनकी लायकी उसकी है।
सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर हा विषय महत्वाचा ठरलेला आहे, कारण पाहायला गेलं तर ठिकठिकाणी बजरंग दल असेल, हिंदू परिषद असेल यांच्या मार्फत जो औरंगजेबाची कबर आहे ती लवकरात लवकर हटवावी असं देखील म्हण बोललेलं आहे. पाहायला गेलं तर यासाठी सर्व आक्रमक झालेले आहेत आणि आता प्रश्न असा उरलाय की ही कबर कधी हटवणार किंवा जे आंदोलन करतात त्यांच्या आंदोलनाला यश येणार का? आपण काही आपल्यासोबत बजरंग दलाचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात की दादा, ज्या पद्धतीने तुम्ही जे आंदोलन करताय, खरोखर औरंगजेबाची कबर हटणार आहे का?
बघा, बजरंग दलाचा इतिहास हा शौर्याचा आहे. आपल्या सगळ्यांना माहित असेल, बजरंग दलाने जेव्हा जेव्हा आंदोलन हाती घेतलेले आहे, त्यांनी संकल्प केलेला आहे, तेव्हा तो संकल्प त्यांनी पूर्णास नेलेला आहे. आणि आता विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाच्या वतीने जेव्हा आम्ही या ठिकाणी वाशीत आज आंदोलन केलेलं आहे नवी मुंबईत, तर आमची मागणी स्पष्ट आहे की ज्या पद्धतीने सरकार सांगतंय की ते एएसआयच्या संरक्षित स्मारकाच्या यादीत आहे, त्यामुळे आम्हाला त्याला वेळ लागतोय. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलाचं स्पष्ट म्हणणं आहे की ती जबाबदारी ही संपूर्णतः पूर्णतः सरकारची आहे. ते संरक्षित स्मारकाच्या यादीतून बाहेर काढायचंय की ते तसंच ठेवून त्याला पाडायचंय, ही जबाबदारी सरकारची आहे. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की औरंगजेबाची कबर ही इथल्या हिंदू समाजाला एक मानसिक गुलामगिरीचं प्रतीक म्हणून सगळ्यांना त्रास देत आहे आणि ते एक लक्षण आहे मानसिक गुलामगिरीचं, त्यामुळे ते लवकरात लवकर काढावी. अन्यथा बजरंग दलाचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे आणि एक महिन्याचा कालावधी आम्ही हा दिलेला आहे. हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. जर येत्या महिनाभरात ही कबर हटली नाही तर आम्ही या ठिकाणी खुलताबादमध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबादमध्ये जे औरंगजेबाची कबर आहे त्या ठिकाणी चालून जाऊ आणि त्या ठिकाणी आपल्या सगळ्या विश्वाने बघितलेलं की जेव्हा बजरंग दल कारसेवा करतं तेव्हा त्याचा परिणाम काय होतो. त्यामुळे ह्याची जबाबदारी पूर्णतः शासनाने, प्रशासनाने, इथल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांसकट सगळ्या मंत्रिमंडळांनी घ्यावी, ही आमची आग्रही मागणी आहे.
बाबरी मशीद ज्या पद्धतीने पाडली त्याच पद्धतीचं या महाराष्ट्रामध्ये देखील होऊ शकतं का?
बघा, ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारताय, आमची मागणी आहे की एक महिन्याचा कालावधी इथल्या हिंदू समाजाने दिलेला आहे आणि एक लक्षात घ्या की इथला मुख्यमंत्री म्हणजे इथल्या सरकारचे राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांनीच सांगितलेलं आहे की औरंगजेबाची कमर आम्हाला नको. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा सांगितलेलं की औरंगजेबाची कमर कबर आम्हाला मानसिक गुलामगिरीचं लक्षण आहे. तेव्हा आमचं मागणं आहे, इथला हिंदू समाज सहिष्णू आहे, इथला हिंदू समाज शांत आहे, पण त्याला तुम्ही खवळू नका. कारण बजरंग दलाने आणि विश्व हिंदू परिषदेने तुम्हाला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे, तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही कबर काढू. त्यामुळे आमचं एक निवेदन आहे सरकारला की तुम्ही एक महिन्याच्या आधी कबर काढावी, अन्यथा बजरंग दल कारसेवेचा अनुभव आमच्या बजरंग दलासाठी नवीन नाहीये, त्यामुळे आम्ही कारसेवा करू.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असा आदेश दिलेला आहे का जे लाऊडस्पीकर आहेत, मस्जिदवर लाऊडस्पीकर आहेत ते हटवण्यासाठी आता आदेश दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय कसा?
अ, बजरंग दलाने गेल्या कित्येक वर्षांपासून मस्जिदींवरच्या भोंग्यांचा प्रश्न सुद्धा हाती घेतलेला होता आणि तो घेतलेला आहे. ते अभियान आमचं चालूच आहे. एक लक्षात घ्या, आपण सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की सगळे कायदे, सगळे नियम हे का हिंदूंनाच लागू आहेत का? तर असं नाहीये. त्यामुळे सगळ्या समाजाला हे हिंदू समाजाचे हे जर नियम लागू असतील तर प्रत्येक ठिकाणी जे भोंगे अनधिकृत पद्धतीने लावले गेलेत ते काढण्याचं काम शासनाचं आहे. एक लक्षात घ्या की काही वर्षांपूर्वी, मला वाटतं मागच्याच वर्षी उच्च न्यायालयाने हा निकाल दिला की जेवढे अनधिकृत भोंगे आहेत मस्जिदींवरचे ते काढण्यात यावेत. पण त्याच्यानंतर स्थानिक पोलीस प्रशासनाकडनं काय सांगण्यात येतं की आमच्याकडे पुरेसा संख्याबळ नाहीये, पुरेसं शक्ती नाहीये की आम्ही ते भोंगे उतरवू. त्यामुळे शासनाने उच्च न्यायालयाने दिलेला जो निर्णय आहे त्याचं पालन करावं. बघा, न्यायालयाने निर्णय देऊन झाले, सगळं झाले, तरी पण जर का भोंगे उतरणार नसतील तर बजरंग दल त्यात पण काम करते आणि त्यात सुद्धा जर का शासनाने, हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या शासनाने जर का हे काम केलं नाही तर त्यात पण बजरंग दल उतरेल आणि त्याच्यानंतर परिणामांची चिंताही सरकारला करायला लागेल.
आपल्या सोबत आणखी काही आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल, ज्या पद्धतीने आता बजरंग दल रस्त्यावर उतरलेला आहे, काय सांगाल, का आंदोलन करताय, काय मागणी?
बघा, सर्वांची हीच मागणी आहे की जे औरंगजेबचे जे काही कबर आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये ती लवकरात लवकर हटवण्यात यावी. काही लोक बोलत असतील की एवढे वर्ष राहिले, एवढे वर्ष ठेवले, तर ठीक आहे ना, एवढे वर्ष राहिले, एवढे वर्ष ठेवली, देर आहे दुरुस्त आहे. आज आमची वेळ आहे, आज आमची ताकद आहे, आज आमची इच्छा आहे. आज छावा चित्रपटाच्या याच्यातून माध्यमातून सर्वांना कळलंय की तो किती क्रूर कर्मा नालायक शासक होता. इतिहासाच्या पुस्तकात आम्हाला कधी शिकवलं नव्हतं की संभाजी महाराज कोण होते, पण हे जे कोण अकबर बकबर आणि जे कोण इतर आहेत शासक, हे कसे होते, काय होते, हे नेहमी शिकवलं गेलं. त्याच्यामुळे आम्ही सांगतो लवकरात लवकर शासनाने हा निर्णय घ्यावा. एएसआय मार्फत जे काय एएसआय मध्ये जे काय एएसआयच्या सूचीमध्ये जे औरंगजेबच्या कबरीला टाकलेलं आहे ते हटवून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही तयार आहोत बजरंग दल म्हणून करायला.
ताई, तुम्ही काय सांगाल, ज्या पद्धतीने चलेगा, जिस तरह से आप रास्ते पे उतरे हो, क्या कहेंगे?
देखिए, ये जो औरंगजेब है, हमको सिखाया गया था हिस्ट्री में, बाबर के बाद कौन है, उसके बाद कौन है, ये हमाम के कमर्शियल में भी दिया बताया जाता था, लेकिन ये नहीं बताया गया कि हमारे जो आराध्य है छत्रपति शिवाजी महाराज, उनके बेटे, उनका क्या हिस्ट्री है. ज्यादा से ज्यादा जब ये आक्रामक आए थे, ये जब आए थे ना, इनका एक ही था कि औरतों पे अत्याचार करने का, इनका एक ही था मंदिर में करना है. जैसा महाराज ने पहले बोला, वहां पर औरंगजेब का जो भी है, मुझे नहीं पता औरंगजेब कौन है भाई, मेरे को तो नहीं फर्क पड़ता है, उसका तोड़ने का, वहां पर शौचालय बनाने का और लेडीज का मतलब मातृशक्ति का शौचालय बना के वहां के थूकने का और मुंह का, क्योंकि लायकी उसकी है. क्योंकि ये चला गया औरंगजेब और उसके जो है ना, अभी भी उनका फितरत वही है. तो हम सनातनी क्या है, हमारे इसमें आराध्य मानते हैं और औरतों को, मातृशक्ति को। यहाँ ये चलेगा नहीं, बहुत हो गया। प्रशासन को हमने वोट किया है, वो आए हैं हमारे वजह से, तो हमारा ही सुनना है उनको। हम जाके किसी को ठोकते नहीं है, ना किसी से कुछ करते हैं, तो सामने उंगली भी नहीं करना चाहिए। तो ये जो मानसिकता है ना, जिहादी मानसिकता, इसको उखाड़ के फेंकेंगे तो एक मैसेज जाएगा। और ये भारत में नहीं हो रहा है, सब जगह पे हो रहा है इनका जिहादी मेंटालिटी। तो मुझे लगता है समय आ गया है, इस पे एक्शन होना चाहिए। बातें बहुत हो चुकी है, हम पॉलिटिशियन नहीं है। हम एक महीने में नहीं हुआ तो बजरंगी विश्व हिंदू परिषद के सामने मातृशक्ति पहले जाएगी उसको उखाड़ने के लिए।
मस्जिद के ऊपर जो लाउड स्पीकर है वो भी हटाने के लिए मुख्यमंत्री ने है जो उन्होंने आदेश दिए, क्या लगता है कैसा निर्णय है?
नहीं, अब पहले बात तो क्या बहरे हैं क्या? लाउड स्पीकर किसके लिए सुना रहे हैं, किसके लिए सुना रहे हैं? हम तो नहीं मानते हैं। किस बात के लिए लाउड स्पीकर लगा रहे हैं? बहरे हैं क्या, गूंगे हैं क्या? ऊपर करके इनका चलता है, ये हम हमारी पद्धति नहीं है। इतना ही बहरे हैं, उनके हर एक जगह पे मस्जिद है, वहां करे ना, सामने बैठ के करे। पोल्यूशन, एयर पोल्यूशन होता है, एयर पोल्यूशन होता है। हमारा कुछ भी होता है तो बीस तीस पुलिस रहते हैं, उस समय क्यों नहीं रहते हैं कि हमको तकलीफ हो रहा है, सराउंडिंग में प्रॉब्लम हो रहा है, एयर पोल्यूशन का तो बहुत ज्यादा प्रॉब्लम हो रहा है। उनका जो भी होता है सरमन, जो भी चलता है, वो क्या बोलता है? हम जब पूजा करते हैं हम तो बोलते हैं हमारे आराध्य इसके बारे में, लेकिन वो लोग क्या बोलते हैं, वही एक धर्म है, बाकी कुछ भी नहीं है, बाकी सब काफिर है। क्यों सुने हम वो, हमको क्यों सुनाए वो? आपको जो करना है करो, लेकिन हमको मत सुनाइए। तो लाउड स्पीकर तो बंद ही होना चाहिए।
मैम, आप क्या कहेंगे जिस तरीके से आप रास्ते पे उतरे, विरोध कर रहे हैं, जो क्या?
विरोध तो आपको अभी मैंने पहले भी बोला था कि औरंगजेब की जो कब्र है, जो हमारे धरती पर है, हमारे महाराष्ट्र में है, उसको तो हम रखने नहीं देंगे। अभी जब से सब छावा सब लोग ने देखे, क्योंकि हमारे स्कूलों में भी ये सब पढ़ाया नहीं गया। हमारे छत्रपति संभाजी महाराज के साथ क्या हुआ ये सब किसी को बताया नहीं गया। अगर पहले बताया गया होता तो आज तक उसकी कब्र कब का खोद के फेंक दिए होते, लेकिन स्कूलों में, कॉलेज में हमको कभी पढ़ाया नहीं गया। आज ये छावा देखने के बाद सब लोग इतने जागरूक हुए, सबको पता चल रहा है कि हमारे संभाजी महाराज के साथ क्या हुआ। चालीस दिन के यातनाएं उन्होंने सहे हैं, इतने उनके साथ कितनी बर्बरता हुई है, वो देख के आज सभी का खून खौलता है। आज ऐसा ही लगता है, हम सभी मातृशक्ति को तो ऐसा ही लगता है कि अभी वहां जाए, अभी जाके उसके कब्र खोद के उसे ऐसे उसको फेंक दे कि यहाँ पे हमारे देश में, हमारे महाराष्ट्र में नहीं चाहिए। जैसे ये मुगल शासक यहाँ पर आए थे, सबसे पहला उन्होंने महिलाओं पर अत्याचार किए थे, छोटे छोटे बच्चियों पे अत्याचार किए थे, उनका बलात्कार किए, उनके कितना शोषण हुआ, उनको रास्ते में, बाजार में दो दो कौड़ी में नग्न करके बेचा गया है। तो सबसे ज्यादा दर्द, सबसे ज्यादा दुखी हम हम लोग हैं। आज हमारे सीने में इतना ज्वाला हो रहा है ना कि मैं क्या बोलूं, मुझे तो ऐसा लगता है कि अभी हम वहां जाए और उसको उखाड़ के फेंके, चाहिए ही नहीं हमारे देश में। और सबसे पहला काम ये मातृशक्ति करेगी।
तर आपण पाहू शकतो की बजरंग दल स- स- सर्वच जे आहेत ते आता आक्रमक झाले असून लवकरच या संदर्भात आता सरकार काय निर्णय घेतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. रितम मराठीसाठी मी आकांक्षा देशमुख, नवी मुंबई.